नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी मार्केटमधून मिक्स मच्छी आणलेली आहे. एक मिक्स मच्छीचा वाटा घेतलेला आहे. त्यामध्ये कोळंबी, डोमा, छोटासा टोल, मांदेली, बोंबील, कोत्याचे दोन मोठी पिल्लं होती. तर अशी ही मच्छी आहे, मिक्स मच्छी आहे. तर ह्याचा आज आपण कालवण करणार आहोत. तर खूप साधी सोपी अशी रेसिपी आहे, अस्सल आगरी रेसिपी आहे. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. पातेल्यामध्ये तेल घालून घेऊया. साधारणतः 1 चमचा होईल इतकं तेल घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे. त्यामध्ये आता आपण ठेचलेली लसूण आणि 2 मिरच्या ठेचून घालूया. 12-13 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत. मस्तपैकी गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊया. मैत्रिणींनो, उत्तरा नक्षत्र निघालेलं आहे आणि महिना सप्टेंबर आहे. उत्तरा नक्षत्र आहे, वाहन हत्ती आहे आणि पाऊस बाहेर जोरात चालू आहे. उत्तरा म्हणजे उतरणीचा काल, म्हणजे शेतात जी मच्छी असते ती शेतातून उतरते आणि ही मच्छी फुलं जी तांदळाला फुलं येतात, तांदळाच्या कणसामध्ये जी फुलं असतात ती खाऊन निपजलेली असते. म्हणून उतरणीच्या माशाची चव, मच्छीची चव ही इतर दिवशी येत नाही. तर आता आपण अर्धा चमचा हळद घालूया, 1.5 चमचा आगरी पद्धतीचं तिखट घालूया. कालवण चांगलं झणझणीत करायचं आहे. अजून झणझणीत हवं असेल तर 2 चमचे घाला. अर्धा चमचा हिंग ऑप्शनल आहे. हे सुद्धा आपण परतून घेऊया. जास्त मसाल्यांची गरज या कालवणाला नसते, कारण याची ओरिजिनल चवच खूप सुंदर असते. हे परतून घेऊया. तुम्ही बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. ते परतून झालेलं आहे. आता आपण साफ करून स्वच्छ धुवून ठेवलेली मिक्स मच्छी यामध्ये घालूया. मस्त. तर आता ही आपण ह्यामध्ये एखाद मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे मसाला व्यवस्थित लागला जाईल. मस्त फोडणी बसलेली आहे आणि मसाला देखील मस्त लागलेला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. पाणी कोमट घालायचं आहे, म्हणजे कालवणाला उकळी लवकर येईल. तर आता 1 ग्लास घातलेला आहे. तुम्ही बघू शकता कोमट असल्याने लगेच उकळायला लागलेला आहे. अजून 1 ग्लास घालूया.
साधारणतः अंदाज नसेल तर मच्छी बुडेसपर्यंत पाणी घालायचं. आता जर तुम्हाला कमी रस्सा हवा असेल तर तुम्ही कमी पाणी घाला, म्हणजे अर्धवट मच्छी बुडेसपर्यंत पाणी घाला, म्हणजे चांगलं लपटपीत कालवण होईल. भाकरीसोबत खायचं असेल तर, आणि भातासोबत खायचं असेल तर मात्र मच्छी बुडेसपर्यंत पाणी घालावं. तर आता मी इथे 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालूया, खडे मिठाचा वापर केला आहे. आणि एक घाटी मारूया. हे कालवण सारखं हलवायचं नाही, नाहीतर ते विस्कटून जातं, कारण मच्छी छोटी छोटी असते. तर आता हे सर्व घटक घालून झाल्यानंतर लगेच त्यामध्ये कोकमाचे 2 ताप घालूया. तर आता हा कोकम घालून घेऊया, कारण मच्छीमध्ये आपण बटाटा घातला नाहीये आणि मच्छी लगेच शिजते, त्यामुळे लगेचच आपण कोकम घालूया. जर तुम्ही बटाटा घालत असाल तर मात्र कोकम बटाटा शिजल्यावरच घाला. कालवणावर झाकण देऊन 5 मिनिटं कालवण शिजवून घेऊया. गॅस मात्र मिडियम आचेवर ठेवायचा आहे. तर मंडळी 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मच्छी मस्त शिजलेली आहे. आता आपण त्यामध्ये चवीपुरता गरम मसाला घालूया, कोथिंबीर. गॅस हाय फ्लेमवर करून मिनिटभर उकळी काढूया. मस्त सुवास घरभर दरवळला आहे, खूप छान. आणि तुम्ही बघू शकता कालवणाला खूप छान कलर आलेला आहे, तर्री देखील आलेली आहे मस्त. आणि गरम गरम भातासोबत भाकरीसोबत हा खूप छान लागेल. तर आता मिनिटभर झालेला आहे, गॅस बंद करून घेऊया. तर मंडळी तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. आणि हो, अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.